Shree swami samarth. Swami Maharaj तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भारतामध्ये गणेशोत्सवाची मोठ्या थाटामाटात सुरुवात झालेली आहे आणि हा उत्सव अनंत चतुर्दशीपर्यंत चालतो. अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला आपल्या घरामध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. अनंत चतुर्दशीला गणेशोत्सवाची सांगता होते. बाप्पाला निरोप देण्याची वेळ येते आणि बाप्पाला पवित्र नदीत विसर्जित केले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पाची स्थापना करतात. काहीजण दीड दिवस, काहीजण पाच दिवस, सात दिवस, अकरा दिवसांसाठी गणपती बाप्पांना घरी आणतात आणि नियमानुसार त्यांचं पूजन केलं जातं. अकराव्या दिवशी म्हणजेच अनंत चतुर्दशीला बाप्पाला विधिवत निरोप दिला जातो. anata chaturdashi ही सहा सप्टेंबर रोजी पहाटे तीन वाजून चौदा मिनिटांनी सुरू होत आहे आणि सात सप्टेंबरला मध्यरात्री एक वाजून एक्केचाळीस मिनिटांनी ही तिथी संपेल. उदया तिथीनुसार सहा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी साजरी केली जाणार आहे. तर अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये एक अतिशय प्रभावी असा सुपारीचा उपाय करायचा आहे. या उपायाने काय होईल? जीवनातील सर्व कर्ज फिटेल, शत्रू संपतील आणि आपल्या मनातील ज्या काही इच्छा असतील, मग त्या धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती किंवा इतर कोणत्याही इच्छा असोत, त्या पूर्ण होतील. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गंग गणपतये नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची कृपा तुमच्या कुटुंबावर आणि मुलांवर अगदी भरभरून होईल. गणेश विसर्जनापूर्वी लक्षात ठेवावयाच्या गोष्टी: सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे घालावे. देवपूजा करताना बाप्पाला हार, फुले, दुर्वा, तुपाचा दिवा, धूप दाखवावा. त्यानंतर उत्तर पूजा करून गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा जयघोषामध्ये बाप्पांचे विसर्जन करावे. सुपारीचे महत्त्व. सुपारीचा संबंध गणेशाशी आहे आणि ती पूजेत एक महत्त्वाचे स्थान व्यापते. सुपारीचे काही उपाय केल्याने धनलाभ, सुखसमृद्धी वाढते आणि व्यावसायिक तसेच करिअरमधील अडचणी दूर होतात. सुपारीला शुक्रग्रहाच्या सकारात्मक ऊर्जेशी जोडले जाते, ज्यामुळे प्रेम, समृद्धी आणि सामाजिक संबंध सुधारतात. हिंदू धर्मात सुपारीला विघ्नहर्ता गणेशाचे रूप मानले जाते. विष्णुलक्ष्मी पूजेतही सुपारी महत्त्वाची मानली जाते.
उपाय कसा करायचा? एक. सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकावी. दोन. रोजची देवपूजा करून धूपदीप दाखवावा. तीन. एक नवीन सुपारी खरेदी करून आणावी. पूजेत वापरलेली सुपारी नको. चार. देवघरासमोर आसनावर बसून एक तामण घ्यावे. त्यात सुपारी ठेवावी. पाच. गणपती अथर्वशीर्ष पठण करताना त्या सुपारीवर पाण्याने अभिषेक करावा. सहा. अभिषेकाचे पाणी एखाद्या झाडाला टाकावे. सुपारी स्वच्छ धुवून लाल कपड्यात बांधावी. सात. त्या कपड्यावर अक्षत, हळद, कुंकू व फुले ठेवून सुपारीची पोटली बांधावी. आठ. हातात घेऊन आपल्या इच्छा मनोभावे व्यक्त कराव्यात. नऊ. पोटली पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी ठेवावी आणि लक्ष्मीनारायणाची प्रार्थना करावी. हा उपाय तुम्ही रविवार वगळता कोणत्याही दिवशी करू शकता. अशा पद्धतीने हा सोपा उपाय करून बघा, याचा चांगला फायदा तुम्हाला नक्कीच दिसेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. Shree swami samarth.